सापळा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लेका, म्हारांनी पायरी सोडली, तेसनी आता गावाचा इंगा दाखवूया, नाहीतर महाराजा डोक्यावर बसल, असं सांगत दादा देशमुख आळीपाळीनं फिरला. त्यानं म्हारांविरुद्ध आग पेटवली आणि एकदम भडका उडाला. उभा गाव पिसाळला. म्हारांवर इंगा फिरवण्याची भाषा जो तो बोलू लागला. म्हारवाड्यावरून गाढवाचा नांगर फिरवीन तरच नावाचा दादा देशमुख, अशी दादानं टिकरी ठोकली. एकूण एक लहान थोर चावडीवर जमले. म्हारांना घेऊन येण्यासाठी बजा रामोशी दांडणला गेला आणि चावडीवर म्हार आले की त्यांना झोडपून काढण्याचा विचार करीत गाव बसला. कारण दादा देशमुखाच्या वाड्यात मरणकळाच पसरली होती. आज 2 दिवस देशमुखाचा एक प्रचंड बैल मरून दावणीत पडला होता. तो प्रचंड लोखंडाप्रमाणे ताठला होता आणि भोपळ्याप्रमाणे फुगून डोळे वटारून पडला होता. भुंग्यासारखा मोठ्याला माशानी त्या बैलावर झाकळण घातलं होतं. तो मेलेला बैल पाहून देशमुखाची बायको पोरे हवालदिल झाली होती, भयभीत झाली होती. दादा रडकुंडीला आला होता. आपला बैल मेल्याचं दुःख होण्याऐवजी त्याचा मृतदेह आज 2 दिवस वाड्यातून हालत नाही याचंच त्याला भयंकर दुःख झालं होतं. आणि त्याच्या दुःखाला गरीब म्हार आणि त्याची भावकीच जबाबदार होती, म्हणून तो चिडला होता. कारण म्हारांनी मेलेली ढोरं ओढण्याचं एकाकी बंद केलं होतं, म्हणून देशमुख म्हारांच्या नावाने खडी फोडत होता. त्यानं शेवटी दत्ता पाटलाला भडकावून दिला होता. म्हारांशी सामोपचारानं बोलून भागणार नाही, एकदम जोडाच काढला पाहिजे, असं तो सर्वांना सांगत होता. दत्ता पाटील हा पोलीस पाटील न्यायनिवाडा करून म्हारांना शासन करण्यासाठी टपला होता. तो डोळे झाकून बसला होता. आता म्हार लोक आले की आपण कसं बोलावं याचा तो विचार करत होता. शब्द जुळवत होता. गुणपाळ शेटे गाल फुगून म्हारांची वाट पाहत होता. तो जमलेल्या सर्व बड्या धेंड्यांना म्हारांच्या अन्यायाची कथा आणि त्याचे भावी परिणाम सांगत होता. म्हार नमले नाही तर उभ्या गावाचा म्हारवाडा होईल लेका, असं तो सर्वांना पुन्हा पुन्हा सांगत होता. आणि सर्वांच्या डोळ्यापुढे तो देशमुखांचा मेलेला बैल दरवळत होता. त्यामुळे सारा गाव दबकला होता. या बैलानं सर्वांची मती गुंग करून सोडली होती. आणि खरंच तिथं जमलेल्या प्रत्येक माणूस मनात म्हणत होता, जर आपली ढोरं दावणीला मरून पडली तर काय होणार?
नुकसान होईल ही गोष्ट ते आपोआप विसरूनच जात. ती जर म्हारांनी ओढली नाहीत तर स्वतःलाच ती ओढावी लागतील याचीच भीती त्यांना पडली होती. आणि म्हणूनच सारी डोकी गरम झाली होती, एकेरीवर आली होती. जनावर मरून पडल, परंतु त्याच्या मृतदेहा शेजारी बसून अन्न कसं खावं या एका विचाराने सर्वांचे चेहरे काळवंडले होते आणि ते रागावले होते. गुंड्या चाळका मध्येच उठून म्हणाला, मंडळी, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुखावतोय ह्याचा आज विचार झाला पाहिजे. महाराजनी ठोकून. इतक्यात पाटील डोळे उघडून म्हणाला, म्हणजे असं ढोरं मरू द्या, पर म्हार डोसक्यावर बसवू देऊ नका. असंच नवं? अहो हो असंच. चाळका मोकाट मान डोलवीत म्हणाला, ह्या उभ्या गावात दत्ता पाटलावाने शाना माणूस कवा झाला नव्हता. माझं बोलणं त्याने चटकन हेरलं. आता तेवढा महाराजनी इंगा दाखवूया म्हणजे झालं. इंगा ह्या शब्दावर त्यानं जोर दिला. दाखवलाच पाहिजे. देशमुख नाक फुगून आणि आवाज उंचावून म्हणाला, जातीनं पायरी सोडली. कुत्रं मांजरं जनावरांनी मांग म्हार माणूस नव ही वडिलांची म्हण हाय. पर ह्या भडवीच्यानी माझ्या दावणीत बैल कुजाया लावलाय. पोरं बाळं नुसती हुमकटीला आलीत. शंडवानी बैल फुटण्याची येळ आली या. म्हाताराचं तर डोळंच उघडना. आव वायच कळ काढा, दत्ता पाटील म्हणाला. म्या सारी म्हारं गोळ्या घालून हुंबरावानी पाडली असती, पर काय करू, माझा बैल मरना. एवढ्यात म्हारांना बोलवण्यासाठी गेलेला वजा रामोशी एकटाच आला. तो रिकामीच आलेला पाहून देशमुखाचे पित्त खवळले. तो रामोशावर बिथरून म्हणाला, ए बेरडा, काय र काय र म्हणती ती म्हार येत्या ती नवं का? रामोशी उत्तरला आणि सुतारानं पडल्या आवाजात विचारलं, ए नाईक, ती म्हार भेदरली असतील नवं काय र? अरे ती का भेदरत्या ती? रामोशी म्हणाला. त्यांनी काय दरोडा घातलाय का कुणाचं घर फोडले या? ते बी खरं हाय. शंकर सुतार पुटपुटला. त्याचा कणत निघालेला सूर ऐकून शेजारचा पांडू न्हावी तरटला. काय खरं आहे रे शंकर्या? हा, मग ही मेलेली ढोरं काय आपल्या बाण वडायची? न्हाव्याच्या चढत्या आवाजानं पाटलाची मान वर झाली. तो सर्वांना धीर देत म्हणाला, मंडळी गप्प बसा, बाचू नका. एवढ्यात सारी म्हारं जमून आली. त्यांना पाहून गावकरी आपापसात कुजबुजले, खाकरून सरळ झाले. कोणी मारायची तयारी केली. सर्वांचे डोळे म्हारांवर फिरले.
त्यांनी हरिबा महाराला पाहिला आणि सर्वांनी पापण्या पाडल्या. सर्व महार समोरच बसले आणि गावकरी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. पाटील, शेटे, चाळका, देशमुख यांनी माना ताट केल्या. आजूबाजूला कुजबूज वाढली ती हातानं शांत करीत पाटील महारांना म्हणाला, बोला र महारानो, हे भूत बर का बरं उठवलंय? आ आता आम्ही गावानं ढोरं पाळावी का नग तेवढं बोला. हे ऐकून हरिबा शांतपणे उत्तरला, पाळावी की, ज्याच्यात गुरं पाळायचं बळ आहे त्यानं खंडीनं पाळावी. आम्ही का नग म्हणतोया? अरे तू नग म्हणत नाहीस, पाटील म्हणाला. आता रीतीनं बोला. ढोरं पाळावी म्हणून सांगतोस नि मेलेली ढोरं वडिनास, त्याचं काय? त्याचं नाव काय? हा, याचं नाव सांगू? हरिबा म्हणाला. अरे ढोरं तुमची, दूध तुम्ही खाताय, बैल तुमचं जिवंतपणी वैरण काठी घालायची, त्या ढोरानं तुमची औत काठी वाढायची, नि जिती ढोरं मेली की ते आमासनी फुकट रोजगार. म्हणजे तुमची ढोरं आम्ही वडावी. बाळू महार मध्येच म्हणाला. आणि पाटील बोलणार तोच देशमुख ताडकन उठून म्हणाला, अरे ये शेण्याच्या कांद्या, आज पातूर तो मेलेली ढोरं का वडलीस बोल? वडली की आम्ही नाही कवा म्हणतोया, हरिबा म्हणाला. पर तवा आमासनी कळत नव्हतं, आता कळतया. काय कळतंय रे शान्या? आ? शेठा मानवाकडी करून गुरकला. अरे देवानच तुम्हाला मेलेली ढोरं वडायापायी म्हार केलं नव, असं का? हरिबा पागुट सावरत शेट्यावर बिथरला. कंच्या देवानं आम्हाला म्हार केलं? आ? मग जावा नि त्या देवाला म्हणावं, चल वड ती ढोरं जा. ऐका, ह्यो म्हार कसा आडवा तंडाया लागलाय बघा. हऱ्या आडवा बोलू न ग. मी सरळच बोलतो या, हरिबा म्हणाला आणि पाटील गुरकला. मग देशमुखानं काय करावं बोल? मी काय सांगू, हरिबा म्हार म्हणाला. देशमुखानं पाहिजे ते करावं त्याचं. अरे काय करावं? पाटील मध्येच खेकसला. अरे काय करावं, काय लोणचं घालावं काय सांग? पाहिजे तर दावणीत पुरावा, हरिबा महार म्हणाला. जिता होता तवर वैरण काठी घातली, शान काढलं नि आता पुरायला भ्या वाटतंय. पुरा की म्हणावं.
सर्व मंडळी एकदम बोलू लागली. सर्वत्र कालवा सुरू झाला. हाणामारीला तयार झालेली माणसं ऐकत बसली. कुणाचाच धीर झाला नाही. आणि आता शेवटी आपापली जनावरं गोठ्यात पुरावी ही हरिबाची सूचना ऐकून सारेच गोंधळात पडले. परंतु हरिबाचं बोलणं देशमुखाच्या काळजात भिडलं. तो उठून एक हात कमरेवर ठेवून वाकला नि एका हाताची मूठ उलटी तोंडापुढे धरून रडक्या स्वरात म्हणाला, ए हऱ्या म्हार, आता तुझ्या मोहरं बोंबलू का? बोंबला, पर एका बाजूनं बोंबला. हरिबा शांतपणे म्हणाला, म्हणजे मी दोन्ही बाजूनं बोंबलतोय ते कसं सांग बरं? देशमुख म्हणाला. आणि साऱ्या गावानं विचारलं, ए हरिबा नीट बोल, दोन्ही बाजूनं बोंबलू नका म्हणजे रे. म्हणजे असं, हरिबा चढत्या सुरानं म्हणाला, आम्ही ढोरं वडली म्हणजे बी बोंबलायचं, निवडीना म्हणलं बी बोंबलायचं. अरे पर ते कसं ते सांग. चावडी ओरडली नि हरिबा म्हणाला, तुम्ही आमासनी शिवून का घेत नाही? हा, तुम्ही घाण काम करता र. पाटील हुंकारला. म्हणून आम्ही आजपासून सोडलं ते. हरिबा उत्तरला. तुमच्या वडिलांनी ढोरं वडली होती त्याचं काय? आणि तुमच्या वडिलांनी पाडळीचा दरोडा घातला होता त्याचं काय? हरिबानं विचारलं. आणि पाटील चाचरत म्हणाला, सरळ बोल. नाही बोलत. आपापली ढोरं वडा, आमासनी सांगू नका. असं म्हणून हरिबा उठून वाटेला लागला. सारी म्हारं त्याच्या मागून चालू लागली. गाव एकदम गप्प झाला, पाहत राहिला. आता म्हारांच्या अंगातील पीळ असा तसा निघणार नाही. काहीतरी जालीम उपाय करूनच म्हारांना नमवलं पाहिजे. त्यांचा दारकोंड झाला पाहिजे, नाकेबंदी झाली पाहिजे. म्हारांचा माणूस रानात हिंडू देऊ नका, जनावर फिरकू देऊ नका, भडाडा जनावर कोंडात घाला, कुणाला गावात दुकानावर उभं करू नका. याचाच विचार झाला आणि असंच करायचा असा निर्धार करून म्हारांभोवतीचा सापळा लावण्याचा विचार करीत बैठक मोडली. ती सारी माणसं तशीच दादा देशमुखाच्या वाड्याकडे गेली. 2 दिवसापासून ताटून पडलेला बैल त्यांनी पाहिला आणि मग सर्वांनी मिळून विचार केला. मग 20 गड्यांनी तो बैल वाड्याबाहेर काढला आणि रिकामा बैलगाडीतून ते धूळ चढवलं आणि बैल जोपून ती गाडी रानात नेली. पुढं 10 गड्यांनी मोठा डबरा काढला. त्यात शेवटी तो बैल त्यांनी लोटून दिला. सर्वांनी घाम गळेपर्यंत माती ओढून तो खड्डा बुजवला नि सुटकेचा निश्वास टाकला. 4 म्हारांचं काम त्याला उभा गाव लागला नि दमला. तेव्हा कुठे तो बैल मातीआड झाला.
गावातील ती सभा सोडून हरिमहार महारवाड्यात आला आणि गंभीर आवाजात म्हणाला, केशा, बाळ्या, ती काडवणी आणा. त्याबरोबर ती मेलेली ढोरं वडण्याची काडवणी आणि आरूस घेऊन केसू महार आला. आणि पुन्हा हरिबा म्हणाला, लाकडं फोडायची कुऱ्हाड घ्या. बाळूनं कुऱ्हाड आणली आणि विचारलं, आणली कुऱ्हाड, काय करू म्हणता? फोडा की कावडणी, बारीक करा. हरिबानं हुकमी स्वरात सांगताच बाळ्यानं कावडणीचा बुकणा केला आणि त्याचा ढीग करून हरिबानं त्याला आग लावून दिली. त्या जळत्या आगीत ते आरूस टाकून हरिबा म्हणाला, ही कावडणी घेऊन आपल्या वाडवडिलांनी जन्मभर मेलेली ढोरं वडली. आज आपण ती कावडणी जाळून टाकली. आता परत मेलेल्या ढोराला हात लावायचा नाही. टाचा घासून मरूया, पर मानानं मरूया. ढोरं वडतो म्हणून आम्ही कुत्र्यावानी ठरलोय. साऱ्या गावानं जमून देशमुखाचा बैल गाडला आणि ढोरं वडण्याची, वाहून नेण्याची कावडणी म्हारांनी जाळून टाकली. त्या दिवसापासून गावाचं स्वरूपच बदललं. गावची ती सगळी बडी माणसं जागोजाग म्हारांवर टपून बसली. म्हार कधी पेचात सापडतो याची वाट पाहू लागली. उभ्या म्हारवाड्यावर त्यांनी करडी नजर ठेवली. म्हारांनी ती परिस्थिती जाणली होती. तेही प्रत्येक पाऊल जपून टाकत होते. कुणाला कसलाही वाव देत नव्हते. दुसऱ्याच्या वावरात पाय देत नव्हते. सर्व काही सावधगिरीनं करत होते. परंतु त्यांच्या भोवती गावाचा सापळाच लागला होता. एखादा लांडगा झुडपात दबा धरून बसावा आणि खांडा वेगळं होताच त्याचं मेंढरू पळवावं तशी स्थिती झाली होती. बांधाच्या आत महारानं पाऊल टाकताच दांडगिरसी काठी फिरू लागले. शेळ्या, मेंढरं, गुरंढोरं जे त्यांच्या हद्दीत शिरल त्याला कोंडवाडा दाखवला जाऊ लागला. कोंड भरून महार येरमेटी झाले. गावाची आणि म्हारांची तेढ विकोपाला गेली. घरापासून शेतापर्यंत म्हार सरकारी सडकेवरच वावरताना दिसू लागले. त्यांची गुरं उपाशी मरू लागली. तेव्हा सर्व म्हारांनी तख्त्यात बैठक घेतली. हरबाला बोलवलं. दारकोंड कसा उठवायचा याचा ते विचार करू लागले. सर्व महार दुःखी होऊन हरिबा काय सांगतो ते ऐकू लागले. केसू महारानं प्रथम सुरुवात केली. अरे हरी आबा, आता जगायचं कसं र? गावानं भलतीच करडी कमान धरली, आता जगणं कठीण झालंय. त्यावर हरिबा शांतपणे म्हणाला, जर आपण उद्या कावडणी घेऊन गावाची मेलेली ढोरं वडू लागलो तर उद्याच आपली दारकोंड उठल. तेव्हा तुमचं काय मत आहे ते मला सांगा.
छा छा छा, तसं कसं? बाळू म्हणाला. तुमचं मत तेच आमचं मत आबा, तुम्हीच सांगा. मग ऐका तर, हरिबा म्हणाला. अरे एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाला मुळासकट उपटून टाकायचा बेत वाऱ्यानं केला आणि मोठं कावदूर घेऊन वारा आला. तेव्हा झाडानं हेरलं आणि चटकन आता आपण जगत नाही आणि चटकन त्या झाडानं आपल्या साऱ्या फांद्या फेकून दिल्या आणि नुसता खुंटच उभा राहिला. वारा जोरात आला पर तो खुंट काय हलला नाही. तसं त्या झाडावानी आपण बी करूया, खुंटावानी उभं राहूया. काय करूया बोला आबा, सर्वांनी विचारलं. आणि हरी आबा म्हणाला, 8 दिवसात समधी शेरड मेंढरं ढोरं इकून रिकामी वा, त्या झाडावानी झडझडीत खुंट. ठरलं, बुधवारी बाजारात विकतो आम्ही. सर्वांनी कबूल केलं. आणि हरिबा पुन्हा म्हणाला, मी उद्या तालुक्याला जाऊन सरकारात दाद मागतो. पहाटेला हरिबा तालुक्याला निघाला होता. तो घराबाहेर पडला तेव्हा अंधारच होता. अजून तोंड ओळखही झाली नव्हती. नुकताच पूर्वेला उजाळा येत होता. सृष्टी आणि आकाश यांच्यापुढे प्रकाशमय पट्टा निर्माण झाला होता. ढगांच्या प्रचंड आकृत्या भयाण दिसत होत्या. त्या एकमेकांवर हळूच जाऊन आदळत होत्या. सडकेवरच्या झाडांवर पाखरं किलबिलाट करत होती. आपण एवढ्या अंधारात घर सोडलं हे बरं झालं नाही असं त्याला वाटू लागलं. तो मागं पुढं पाहत पाय उचलून माळावर आला. दुतर्फा पळसाच्या झुडपातून चालू लागला. पळसाच्या झाडांनी त्या माळावर गर्दी केली होती. जागोजाग पळसांची झाडं उभी होती. पारगावचा तो माळ पळसानं प्रसिद्ध होता. तो सरकारी माळ होता. पत्रावळ्या, द्रोण यासाठी गुरव त्या माळाचा लिलाव घेत होते. कैक गुरव त्या माळावर सावकार झाले होते. त्या माळावर कैक खून होत असत. कित्येक चोर दबा धरून बसत नि वाटसरूंना लुटत असत. कोणीही त्यांची दाद घेत नसे. दर 5 वर्षांनी त्या माळाचा लिलाव होत असे. खुनी माळ, पळसाचा माळ म्हणून त्याला लोक ओळखत होते. गावची गुरं तिथंच चरत असत. हरिबा त्या माळाला आला आणि एकदम भ्याला. जवळच 2 गडी दिसले. ते काहीतरी बोलत हरिबाच्या पुढे निघाले होते. त्यांना पाहून हरिबानं पाय गाळले आणि त्याच वेळी त्या दोघांनी हरिबाला सुद्धा पाहिलं आणि हाक मारली, कोण आहे ते? मी हाय हरी. कोण आहे ते?
आम्ही हाय, मग ये की, नारू गुरव हाय मी. नारू गुरुवाचा आवाज ऐकून हरिबाला धीर आला. तो भरकन जाऊन त्यांच्यात मिसळून चालू लागला. नारू आणि शंकर हे दोघे तालुक्याला निघाले होते. आजच तालुक्याला पारगावच्या पळसाचा माळाचा लिलाव होणार होता. त्यासाठी ते दोन गुरव रकमा घेऊन निघाले होते. दोघांचे तिघे होताच त्यांनाही बरं वाटलं. दुसऱ्याच्या भीतीमुळं गावाचं आणि म्हारांचं भांडण विसरून ते वाट चालू लागले. परंतु एवढ्या सकाळी हरिबा निघालेला पाहून त्यांना किंचित शंका आली आणि जेव्हा ते तालुक्याला निघाल्याचे त्यांना समजले तेव्हा तर ते अधिकच विचारात पडले. तालुक्याला पोचल्यावर गुरव लिलावाकडे गेला आणि पारगावावर खटला करण्यासाठी हरिबा चांगला वकील शोधत फिरू लागला. आपली बाजू नीट मांडणारा, आपल्या पोराबाळांचा दारकोंड उठवणारा असा शहाणा वकील त्याला हवा होता. तो जागोजागी चौकशी करू लागला. मामलेदार कचेरी पुढे येऊन दाखल झाला. त्यावेळी पारगावच्या पळसाचा माळाचा लिलाव नुकताच उभा राहिला होता. गावोगावचे फक्त गुरवच तेथे आले होते. कमरेच्या रकमा सैल करून सवाल चढवण्याच्या तयारीत ते होते. कोण किती चढणार याचा ते अंदाज घेत होते आणि सरकारी कारकून जाहीर झालेला आकडा पुन्हा पुन्हा घोकत होता. 105 रुपयांपर्यंत एक गुरव चढला होता. बाकीचे एकमेकांकडे तिरप्या नजरेने पाहत धीर करीत होते. हरिबा गर्दीत येऊन ऐकत होता. आपण जर माळाचा लिलाव घेतला तर काय होईल असा विचार त्याच्या डोक्यात घोळत होता. आणि सरकारी कारकून दमून म्हणाला, 105 रुपये एक वार, 210 रुपये. एकदम आवाज आला. सर्व गुरव गरकन फिरले. कित्येक डोळे हरिबावर भिरभिरले. हरिबानं दुप्पट आकडा चढवल्यानं सर्वांना आश्चर्य वाटलं. पारगावचे गुरव त्याच्याकडे पाहतच राहिले. शेजारच्या गावचा एक श्रीमंत गुरव पुढे आला. त्यानं टवकारून आवाज काढला, 300 रुपये. आणि हरिबा ओरडला, 500 रुपये. हरिबाच्या त्या आवाजानं सर्वांची ईर्ष्या आणि धूम एकदम गारठली. हरिबाच्या नावाचा लिलाव जाहीर झाला आणि लगेच हरिमहारानं कमरेचे 500 रुपये भरले. तो दिवस महारांना भाग्याचा ठरला. आपली गुरंढोरं विकण्याचा बेत त्यांनी रद्द केला. सारी पोरं बाळं आपली शेरडं मेंढरं पळसाच्या माळाला चारू लागली.
महारांना पाय ठेवाया जागा मिळाली. पळसाला पानं तीन असं उपहासानं म्हटलं जातं, परंतु त्याच पळसानं महारांचं जीवन निर्भय केलं. एवढंच नव्हे तर परिस्थितीची चक्र महारांच्या दिशेने अतिवेगात फिरली. महारांची चढाई सुरू झाली. पळसाचा माळ म्हणजे पारगावच्या पायाखालची भक्कम जमीन होती. आजपर्यंत गावची गुरंढोरं त्या माळावर चरत होती. लिलाव घेणारे गुरव फक्त पळसाच्या पानापुरते पाहत. जमिनीवरचे करड गवत त्यांना नको होते. ते गावच्या गुरांना आडकाठी करत नसत. खुशाल चरू देत, गावची गुरं जोगवत. परंतु हरिबानं लिलाव घेऊन डाव उलटवला. माळावर चरायची सवय झालेली गावची जनावरं कुठंच ठरत नव्हती. दाव्याचं पेंड पडलं की ती माळाला चरू लागत आणि हरिबा एकूण एक जनावर हाकून कोंडात घालू लागला. महारांचा कोंड वसूल करणारा दत्ता पाटील गावचा कोंड वसूल करू लागला. 2 वर्षात गाव काचबारला चेरीला आला. एकदा दिवस वर आला होता. पळसाच्या माळाला महारांची गुरं चरत होती. एकदा दिवस वर आला होता. पळसाच्या माळाला महारांची गुरं चरत होती. हरिमहार हातात काठी घेऊन पळसाच्या झुडपात बसला होता. एवढ्यात दत्ता पाटलाची 12 जनावरं मुरकुंडीनं आली आणि पळसाच्या माळावर चरू लागली. पाटलाचा गडी गुरांपासून बराच दूर राहिला होता. ती गुरं पाहून हरिबाला आनंद झाला. त्या गुरांची आणि त्या दिवसाची तो कैक दिवस वाट पाहत होता. ती गुरं हाकत हरिबा चावडीवर गेला आणि पाटलाला म्हणाला, पाटील, कोंडाची किल्ली द्या. का, कशाला पाहिजे? पाटील बावरून म्हणाला. तुमची गुरं कोंडात घालाया, हरिबा म्हणाला आणि पाटील चमकला. त्यानं जोत्यावर येऊन गुरं मोजली आणि त्याचा चेहरा खरकन उतरला. पेठेतील लोक जमले. कोंड भरून जमलेले गावकरी आले. गोरगरिबांची चावडीपुढे गर्दी केली. त्या गर्दीत हरिमहार एकटाच उभा होता. तुमची गुरं कोंडात घालाया, हरिबा म्हणाला आणि पाटील चमकला. त्यानं जोत्यावर येऊन गुरं मोजली आणि त्याचा चेहरा खरकन उतरला. पेठेतील लोक जमले. कोंड भरून जमलेले गावकरी आले. गोरगरिबांनी चावडीपुढे गर्दी केली. त्या गर्दीत हरिमहार एकटाच उभा होता. तोच पाटील म्हणाला, काय करतोस हे हरिबा?
तुम्ही केलं तेच करतोय मी, हरिबा म्हणाला. गाव धुवून निघाला ह्या वादात, सरकारी खजिना फुगला हे तुला पटतंय का? पाटलानं शांतपणे विचारलं आणि हरिबा म्हणाला, अरे भांडी इकून म्हारांनी कोंड भरलाय पाटील. हो खरं आहे ते, पाटील म्हणाला. पर गावाशिवाय म्हारवाड्याला शोभा नाही, नि म्हारवाड्याशिवाय गावाला कळा नाही. ही पांढरं साऱ्यांचीच आहे. साऱ्यांनी एका आईच्या लेकरावानी राहावं. तसं कसं? हरिबा दुःखी आवाजात म्हणाला. जर तसं असतं तर गावाने आमच्या भोवती हा सापळा लावला नसता. आता तो सापळा आम्ही काढून टाकतो, पाटील म्हणाला. हातनं मोहरं आपण सरळ वागूया. सरळ कसं? मध्येच हरिबानं विचारलं आणि पाटील म्हणाला, अरे बाबा माणसावानी. हे ऐकून हरिबानं निश्वास टाकला. तो निश्वास हरिबानं कितीतरी दिवस दाबून धरला होता. नमस्कार मित्रांनो, प्रेरणादायी कथा या सदरात मी प्रणय राऊत आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची सापळा ही कथा वाचत होतो. आपल्याला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.